आत्ता आत्ता झालेल्या पहलगाम हमल्यामध्ये जे आतंकवाद्यांनी भारतीय पर्यटक मारले, त्यांचा काही गुन्हा नसताना, आणि आता युद्ध चालू झाले. तर हे युद्ध चालू असं झालेलं आहे, हे युद्ध पाकिस्तानच्या खिलाफ युद्ध नाही. पाकिस्तानमधल्या कोणत्याही मुसलमानाच्या खिलाफ हे युद्ध नाही. म्हणून भारतीय मुसलमानांनी भारतातल्या लोकांचा किंवा मोदीचा कोणताही खेद करू नाही. मग युद्ध का चालू आहे? तर युद्ध याच्यासाठी चालू आहे की पाकिस्तानमध्ये प्रत्येक वेळेस आतंकी जन्माला येतो, आतंकवाद तयार होतो आणि पाकिस्तानमधले जे लोक आहेत ते आतंकवाद्याला सहारा देतात आणि त्याला पुढं घालण्यासाठी हातभार लावतात. तुम्ही असं करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, अशा प्रकारचे आतंकवादी घडवून भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्बस्फोट करायला लावतात आणि त्याच बॉम्बस्फोटामध्ये आपले भारतीय, मग मुस्लिम असो, हिंदू असो, कोणत्याही धर्माचे असो, ते निष्पाप मारले जातात. म्हणजे कोणत्याही प्रकारचा गुन्हा नसतानाही ते मारले जातात आणि नुकसान होत आहे. म्हणून भारतीय मुसलमानांनी पाकिस्तानबद्दल युद्ध चालू केलं आहे म्हणून कोणताही राग घेऊ नये. अतिशय महत्त्वाची सूचना आहे. पटलं तर घ्या, या चॅनलवर पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ पटला असेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. म्हणून कोणताही राग न धरताना आपण फक्त हे युद्ध, तुम्हाला मी सांगितलं की पाकिस्तानमध्ये दहशतवाद निर्माण करणारे व दहशतवादाला सहारा करणाऱ्या लोकांच्या खिलाफ आहे, जेणेकरून पाकिस्तान, जेणेकरून भारतच नाही तर आंतरदेशही सुद्धा परेशानी आहेत. आणि म्हणून आतापर्यंत भारताने बरेच काही पाकिस्तानचे गुन्हे माफ केलेले आहेत, त्यांनावर कोणतेही आक्रमण केलेले नाही, हे बंद्या जगाला माहीत आहे. आणि बंद्या जगाने म्हणून तर भारताला पाक भारताला साथ देण्याचं, भारताला मदत करण्याचं सहकार्य पूर्ण देशानं देशानं म्हणजे बाकीचे इतर बऱ्याच काही देशांना, असे दहा पंधरा देश आहेत, त्या देशातल्या लोकांनी, पंतप्रधानांनी केलेला आहे. याच्यावर तुम्हाला काय वाटतंय की आपण सर्व मिळून एक व्हावं आणि मोदीसारख्या महान नेत्याला, मोदीसारख्या महान पंतप्रधानाला, मोदीसारख्या महान राजाला आपण साथ द्यावी का नाही द्यावी, हे तुम्हाला काय वाटतंय ते बद्दल तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. मित्र हो, तुम्ही बघा, तुमच्या डोळ्यात देखत आहे, एका एका बाईच्या देखत तिच्या नवऱ्याला तिचा धर्म विचारून डायरेक्ट गोळ्या घालायच्या. म्हणजे काय विचार, किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे, खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्या बाईचा नवरा तिचा जीव मर मेल मरण पावला. तुम्ही आम्ही काही करू शकलो नाही. का नाही करू शकलो? आपल्याजवळ हत्यार नाही, आपण पाकिस्तानमध्ये जाऊ शकत नाही. पण आता टाईम आलेला आहे, पाकिस्तानमध्ये पैदल जाऊन घुसून पाकिस्तानवाल्याला मारण्याचा टाईम आलेला आहे. म्हणून तुम्ही आम्ही एक व्हा, आपले हात मजबूत करा आणि हात मजबूत करून सगळे एक होऊन पाकिस्तानच्या खिलाफ लढू, जेणेकरून पाकिस्तानमध्ये असे दहशतवादी, आतंकवादी आणि आतंकवाद्याला सहारा करणारे, आतंकवाद्याला पोसणारे लोक पाकिस्तानमध्ये जन्माला येणारच नाही, असे ठाम भारत मातेची शपथ घेऊ. आणि ही भारत मातेची शपथ घेऊन पाकिस्तानला ठार मारण्याचा जो विचार केलेला आहे तो यशस्वी होऊ अशी आपण शपथ घेऊ. मित्र हो, शिवाजी महाराजांनी सुद्धा, शिवाजी महाराजांच्या सैन्यातही सुद्धा मुस्लिम समाज होता. मग मुस्लिम समाज होता तर मग शिवाजी महाराजांचं युद्ध कुठं होतं, कुठं होतं? मुस्लिमाच्या सोबत, मुसलमानाच्या सोबत युद्ध होते. कोणाचं? शिवाजी महाराजाचं. हा विचार चुकीचा आहे. मुस्लिमाच्या सोबत शिवाजी महाराजाचं युद्ध होतं हे चुकीचं आहे. तर ज्या मुसलमानांनी इतर लोकांवर अन्याय करायचा प्रयत्न केला, अन्याय केला आणि बरेच हिंदूचे मंदिरं जाळपोळ करून टाकली, तोडफोड करून टाकली, अशा अन्यायाच्या, अशा अविचारी लोकांच्या खिलाफ शिवाजी महाराज युद्ध करत होते. म्हणून शिवाजी महाराज जे आहेत ते अजरामर झालेले आहेत, कारण त्यांच्या याच्यात हिंदू होते आणि असे काही हिंदू होते ते मुस्लिमाच्या बाजूला बी होते, औरंगजेबच्या बाजूला पण सुद्धा होते. तसे आपले तर आता मुस बाजूला जाण्याचे किंवा पाकिस्तानकडून जाणारे हिंदू तर एकही नाही. म्हणून भारतीय मुसलमानांना हे सांगतो की पाकिस्तानला सहारा दिल्यापेक्षा किंवा सहारा कोण देणारच नाही, हे मात्र सत्य आहे. आता भारतातले जे मुस्लिम आहेत ते एक झालेले आहेत. त्यांना असं वाटतंय की आमचा आपसला मामला आहे, आमच्या गावातला मामला आहे, आमच्या घरातला भानगडी आहेत, आम्ही भारतात खातो, भारतात जगतो, भारतात राहतो, तर आम्ही भारताकडूनच राहणार आहे. आम भारत आमची मायभूमी आहे. आम्ही युद्ध लढू तर पाकिस्तानच्या सोबतच लढू, पाकिस्तानच्या खिलाफ करू, हे भारतीयांचे तत्व आहेत. म्हणून मित्र हो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपलं पाकिस्तानबद्दल कोणत्याही प्रकारचा राग नाही, पण पाकिस्तानमध्ये जे झोपून झोपून आतंकवाद्याचं पोट भरायला लागले, आतंकवाद्याला जगवायला लागले. आणि भारतीयांना विद्यार्थी असो, बऱ्याच ठिकाणी आतापर्यंत किती झाले तुम्ही इतिहास बघा, खूप इतिहास आहेत, कितीच बॉम्बस्फोट केले. असे बॉम्बस्फोट घडवणाऱ्या आतंकवाद्याबद्दल किंवा अशा नेत्याबद्दल का अशा भ्रष्टी पाकिस्तानवाल्यासोबत आपलं युद्ध चालू आहे आणि हे युद्ध चालू होऊन किती दिवसात पाकिस्तान खत्म व्हायला पाहिजेत, या जगाच्या नकाशावरून नायनाट व्हायला पाहिजेत, असं तुम्हाला वाटत असेल तर मात्र नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय भारत, वंदे मातरम असं म्हणा आणि अंगात रक्त जागृत करा आणि लढा. आचार विचाराचा लढा तुम्ही आम्ही देऊ शकतो. आणि ज्याला वाटत असेल की मी भरतीत जायला पाहिजेत तर त्यांना आज खुले आम भरतीला जा आणि पाकिस्तानसोबत लढा. अरे जान है तो सब कुछ है, मोदी है तो नाम नामुमकिन है, हे मात्र सत्य करायचं. धन्यवाद मित्र हो.